करोनाने धडक दिली आणि अख्खं जग थांबलं. एवढासा विषाणू पण त्याने सगळ्यांनाच हादरवलं. करोनाची लस मात्र त्यात आशेचा किरण ठरली. याच परिस्थितीवर आधारित वॅक्सिन्स इंजेक्टिंग होप हे प्रदर्शन सध्या नेहरू विज्ञान केंद्रात भरलंय. करोनाप्रमाणे यापूर्वीही अनेक रोगांच्या साथी जगात येऊन गेल्यात. त्यावेळी सुद्धा रोगावरची लस हाच एकमेव आशेचा किरण ठरला होता. या साथींचा इतिहास, लसींचा इतिहास दृकश्राव्य चित्र आणि माहितीच्या स्वरूपात मांडण्यात आला आहे. देवीची लस सर्वप्रथम घेणाऱ्या मैसूर राजघराण्यातील स्त्रियांना या प्रदर्शनात विशेष स्थान आहे. करोनाच्या साथीत महत्त्वाचं ठरलेलं पीपीई किट तर आहेच, पण प्लेगच्या साथीत डॉक्टरांनी वापरलेला विशिष्ट प्रकारचा पोशाखही इथे पाहायला मिळतो.
तर आपल्याला आयुष्य निरोगी जगण्यासाठी वॅक्सिन्स किंवा लस ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि आत्ता अलीकडेच कोविड नाईन्टीनच्या या रोगराईमध्ये आपल्याला अख्ख्या जगाला सुद्धा हे पटलेलं आहे. हेच कारण लक्षात घेऊन National Council of Science Museums, Science Museum Group London, Wellcome Trust, I C M R आणि अशा अनेक संस्था एकत्रित येऊन यांनी हा विचार सगळ्यांसमोर व्यवस्थितपणे मांडण्याचा प्रस्ताव मांडण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यातूनच या एक्झिबिशनची, या प्रदर्शनाची निर्मिती झाली. रोगकारक विषाणूंपासून आपला बचाव कसा करता येईल आणि हे नेमके कशा प्रकारे कार्य करतात किंवा वॅक्सिनची निर्मिती कशी केली जाते, त्या संपूर्ण प्रक्रियेची माहिती देणार देणारे देणारं हे असं प्रदर्शन आहे.
अठ्ठावीस जुलैपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. त्यानंतर ते विविध राज्यांमध्ये नेलं जाणार आहे. लहान वयात मुलांमध्ये विज्ञान शिक्षणाविषयी आस्था निर्माण करण्यासाठी याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, वरळी.